बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. गेल्या साडेतीनशे वर्षांपासून येवला शहरात दसऱ्यानिमित्त सीमोल्लंघन खेळण्याची परंपरा आजही अखंडितपणे सुरू असून नऊ दिवसांपासून घरोघरी घटस्थापना करण्यात आली होती. दसऱ्याच्या दिवशी नऊ दिवस पूजन केलेल्या घटांचे विसर्जन केल्यानंतर येवला शहरातील गंगा दरवाजा भागात येवल्यातील नागरिक दाखल होत आपट्याचे पाने खरेदी करून मंदिरांमध्ये दर्शन घेत येवला शहरवासियांनी सीमोल्लंघन खेळण्याचा आनंद घेतला. यावर्षीही शहरातील गंगा दरवाजा येथे हजारो नागरिकांनी एकत्र येत सामुदायिक सीमोल्लंघन केले. ब्रह्मवृंदाच्या मंत्रघोषात प्रत्येकाने विधिपूर्वक शमीपूजन केले. तसेच नागरिकांनी श्री बालाजीचे देखील यावेळी दर्शन घेतले.
येवला शहर हे तसं परंपरावादी शहर आहे. सगळे जे उत्सव आहे ते हिंदू बांधव हे अत्यंत आनंदाने आनंदाने ते साजरे करत असतात. ही गंगा दरवाजा वेस आहे, आपण जिथे उभे आहोत तिथे. इथून भाविक येतात, सीमोल्लंघन करतात आणि बाजूला असलेल्या पटांगणामध्ये जातात, शमीच्या वृक्षाचं पूजन करतात, सोन्याच्या पानांची लयलूट करतात. बाजूलाच असलेलं जे कोटमगावचा भाग आहे, हा कोटमगाव तीन तीन किलोमीटर अंतरावरती असलेलं जे जगदंबा मातेचं क्षेत्र आहे तिथे भाविक नऊ दिवस यात्रोत्सव साजरा करतात. घरोघरी घटाची स्थापना होते आणि लोक आनंदाने सीमोल्लंघन करीत या पटांगणावरती येतात. माझ्या डाव्या बाजूला इथे खंडोस्ताद तालीम व्यायामशाळा आहे. ही व्यायामशाळा देखील तिला साधारणपणे सव्वाशे ते दीडशे वर्ष पूर्ण झालेली व्यायामशाळा आहे. अनेक नामवंत पैलवान इथे तयार झालेले आहेत. अशा प्रकारचं येवला शहर, या येवल्या शहरामधून सोन्याची लयलूट करीत ज्येष्ठ हे कनिष्ठांना आशीर्वाद देतात. घरोघरी जाऊन सोनं सोन्याची देवाणघेवाण होते. ज्येष्ठ कनिष्ठांना आशीर्वाद देतात. भावी आयुष्य तुमचं सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटी जावं अशा प्रकारची शुभकामना व्यक्त होते आणि ही व्यक्त होऊन हा दसरा पारंपरिक पद्धतीने उत्साहाने साजरा होत असतो.
आणि ही जी परंपरा आहे ही येवल्याच्या स्थापनेपासून सुरू आहे. आज विजयादशमी, गंगा दरवाजा भाग हा जो आहे हे गावाची वेस आहे. गाव वेस, गावाची वेस ओलांडून बाहेर जाणं म्हणजेच सीमोल्लंघन. आणि आज दसऱ्याचं सीमोल्लंघन केलं जातं, शमीचं वृक्षाचं पूजन केलं जातं आणि त्याचबरोबर त्या शमीच्या वृक्षाला आपट्याची पानं वाहिली जातात, बालाजीचं पूजन केलं जातं, त्या बालाजीला आपट्याची पानं वाहिली जातात आणि आशीर्वाद घेतला जातो. असा हा आमचा पारंपरिक साडेतीनशे वर्षापासून जो उत्सव चालू आहे तो आजतागायत अजून टिकून आहे आणि पुढे टके टिकेल अशी आम्हाला आशा आहे.